कोपरगाव जनतेची शिवसेनेच्या संघर्षाची व काकाजी शेखो यांच्या स्वाभिमानाची दहीहंडी सोहळा मोठ्या थाटात साजरा करण्यात आला असून अनेक नागरिकांना, प्रेक्षकांना लकी ड्रॉच्या माध्यमातून बक्षिसांची मेजवानी देण्यात आली आहे. कोपरगाव शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने दहीहंडी उत्सवाचे भव्य असे आयोजन इंदिरा शॉपिंग सेंटरजवळ करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेना जिल्हा सहसंपर्क प्रमुख माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, माजी जिल्हा प्रमुख प्रमोद लबडे, उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव, शिवसेना शहर प्रमुख सनी वाघ, माजी शहर प्रमुख कलविंदर सिंग धडियाल, भरत मोरे, असलम शेख, युवासेना तालुका प्रमुख सिद्धांत शेळके, शहर प्रमुख शेखर कोलते, माजी शहर प्रमुख नितेश बोरुडे, रवींद्र कतले, गणेश जाधव, विकी शर्मा, आशिष निकुंभ, प्रफुल्ल शिंगाडे, बालाजी गोल्डे, अरुण बोराडे, प्रवक्ते राहुल देशपांडे, वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष इरफान शेख, सचिव बाळासाहेब साळुंखे, संत ज्ञानेश्वर इंग्लिश मीडियम स्कूलचे विश्वस्त विशाल झावरे, विक्रांत झावरे, मधु पवार, सुशील बोर्डे, सचिन मोरे, अशोक पवार, रवी पवार, अक्षय ननवरे, शिवम नागरे, भीमाशंकर अवताडे, महिला आघाडी शहर प्रमुख अश्विनी होने, माजी नगरसेविका वर्षा शिंगाडे, शीतल चव्हाण, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रवक्ते ॲडव्होकेट संदीप वरपे, काँग्रेस प्रदेश सचिव नितीन शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान कोपरगाव शहरात महाविकास आघाडीचे एकीचे शक्ती प्रदर्शन पाहावयास मिळाले. यावेळी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांनी देखील भेट दिली आहे. यावेळी कोपरगाव जनतेची शिवसेनेच्या संघर्षाची व काकाजी शेखो यांच्या स्वाभिमानाची दहीहंडी फोडण्यासाठी अनेक गोविंदा पथकांनी सहभाग नोंदवून ही दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला. हा उत्सव पाहण्यासाठी शहरासह तालुक्यातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी गोविंदा पथकासह नागरिकांनी देखील गाण्यांच्या तालावर ठेका धरत आनंद लुटला. या दहीहंडी उत्सवादरम्यान लकी ड्रॉ बक्षीस योजना देखील राबविण्यात आली. यामध्ये ज्या नागरिकांना लकी ड्रॉ कुपनद्वारे बक्षिसे लागली त्यांना पैठणी, होम थिएटर, घरगुती वापरातील वस्तू, सायकल अशा विविध प्रकारचे बक्षीस मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना देण्यात आले. दरम्यान कोपरगाव जनतेची शिवसेनेच्या संघर्षाची व काकाजी शेखो यांच्या स्वाभिमानाची दहीहंडी फोडण्यासाठी अनेक गोविंदा पथक थरावर थर लावत दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करताना दिसून आले. या पथकात माजी नगरसेवक अनिल उर्फ कालुअप्पा आव्हाड यांच्या शुक्लेश्वर तरुण मंडळाच्या गोविंदा पथकाला संधी देण्यात आली. त्यांनी देखील थरावर थर लावत हंडी फोडण्याचा प्रयत्न केला आणि दहीहंडी शुक्लेश्वर तरुण मंडळाचे गोविंदा पथक, कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे नव्याने रुजू झालेले एपीआय आशिष शेळके, शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ही मानाची दहीहंडी काही उंचावरून खाली घेत फोडली आणि कोपरगाव जनतेची शिवसेनेच्या संघर्षाची व काकाजी शेखो यांच्या स्वाभिमानाची दहीहंडी फोडण्याचा मानकरी म्हणून माजी नगरसेवक अनिल उर्फ कालुआप्पा आव्हाड यांच्या शुक्लेश्वर तरुण मंडळाच्या गोविंदा पथकाला ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले आहे.